चिन्मयी स्वरूप असणारी अधिकार संपन्न साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा कालापर प्रसंगातील प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. विठाला विठाला. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या तुकोबारायांचा आहे. या अभंगाद्वारे मालक जगदानंद कंद जगतपती द्वारकाधीश श्रीकृष्ण परमात्मा पंढरीश पांडुरंग परमात्मा द्वापार युगातलं नवल प्रतिपादित करतात. ब्रह्मांडाच्या मालकांनी द्वापार युगात नाना प्रकारची नवलाची कामं केली, खूप मोठी नवलाची कामं केली. अंशांशात्मक भगवंताचे अवतार चोवीस सांगितले, त्याच्यातही नवलाची कामं नाहीत असं नाही म्हणता येणार, पण जी द्वापार युगात जी नवलाची कामं केली त्या तोडीत नाहीत. विठाला विठाला विठाला. खूप काही नवलाची कामं. देहूतल्या मालकांचा अभंग आहे. अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी. काय नवल आहे. ही सर्व ब्रह्मांड ज्याच्या उदरात आहेत त्याचं पोट तरी किती मोठं असेल कल्पना करा. गाव बसत नाही पोटात. <laughs> पोटात न बसणं म्हणजे याचा अर्थ सांगू, एका माणसाचं अख्खं गाव ऐकत नाही. एक छोटस गाव एका माणसाचं ऐकत नाही. दोन तीन टक्के तरी त्याच्या विरोधात जाणार, दोन तीन टक्के तरी त्याच्या विरोधात जाणार. पण नाही या मालकाच्या विरोधात गेलं कोणी, नाही गेलं, नाही गेलं. ज्यानं जाण्याचा प्रयत्न केला तो शिल्लकच राहिला नाही. इतकी ताकद त्या अवतारातली, इतकी ताकद. काही सिंह विरोधात गेले, सिंह, मानवी सिंह. हे कोल्हेन, मांजरण, डुकरन, कुत्रे हे सोडून द्या. द्वापार युगात एका पक्षामध्ये सिंह होते, सिंह.
दुर्योधनाचा पक्ष कृष्णदेव सामान्य नव्हता, फार मोठी सिंह होती त्या बाजून. भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य आणि या भारतीय युद्धातला एक नंबरचा मानवी सिंह त्याला कर्ण म्हणतात. बाकीचे द्या सोडून, पण चार सिंह त्या बाजूने आहेत, पण मूर्खाच्या संगतीत आहेत. याच्याकरता जगाच्या मालकाने क्रांती केली, त्यांनाही ठेवलं नाही, नाही ठेवता आलं नाही. इतका स्वतंत्र अवतार, स्वतंत्र अवतार. मागच्या अवतारात कामं केली, पण लोन घेऊन कामं केली. आमच्या पाहुण्यानं खाजगी बँकेचं कर्ज घेतलं आणि पाईपलाईन केली. ज्या रानात पाईपलाईन केली ते कर्ज फेडण्यासाठी ते रानच विकावं लागलं, कारण खाजगी बँकेचं कर्ज होतं आणि ते लय तारण पाय बांधून घेते, पक्के बांधित पाय असे पक्के. असा कर्ज मागचा अवतार म्हणजे ऋणातला होता, ऋणातला मुक्त आहे, स्वतंत्र आहे अवतार. फार नवलाची काम आहे. अभंगातली अशी वेगात सांगतो आणि जेवढा तुम्ही आशीर्वाद देताल ती पुढची सांगण्याचा प्रयत्न करतो. ही सर्व ब्रह्मांड ज्याच्या उदरात आहे ते नंदाच्या घरी बालकत्व निभवते. हेही नवल आहे, हेही नवल आहे. अहो थोडंफार शहाणपण आल्यावर जे मायबापाला मायबाप म्हणत नाही असे नालायक जगात खूप आहेत, खूप आहेत असे, खूप खूप खूप. वाटळीत वाळलेली पानं जशी उडतात असे उडायलेत काही काही. मुठभर ज्ञान असलेले, दोन चार पुस्तकं वाट पाठ केलेले भंगिरे मायबापाला माय म्हणत नाही. विश्व ज्याच्या उदरात सामावलंय तो यशोदेच्या नंदाच्या दारात बालकत्व निभवतोय. तिला आई म्हणतोय, नंदांना बाबा म्हणतोय. नवलच म्हणावं लागेल ना. खरं तर त्याचे आई वडील जिवंत आहेत, ज्यांनी जन्म दिलाय ते जिवंत आहेत, तरी पण यांना आई बाबा म्हणतोय, हेही नवल आहे. त्यांच्या घरी बालकत्व निभवतंय. पृथ्वी जेने तृप्त केली त्याशी यशोदा भोजन घाली. बघा, पृथ्वी जेव घालण्याची ताकद आहे. एक जणांना चार पाच पोते साखऱ्या गाळला, महिनाभर सांगत होता, पाच पोते साखरेची नुकती, पाच पोते साखरेची नुकती. म्हणलं हानतुक तू आम्हाला, तुही नुकती खाल्लेली उलटायची वेळ आली, इतका उचकून काढायला तू. हा, आरती जिराली आता, नाही तर उलटिली असती तुझ्या दारामध्ये. इतका इतका काही काही नासा गगा आलेला असतो. या पृथ्वीला तृप्त करण्याची ताकद त्याच्यात आहे. मला सांगा बरं, एक जण म्हणला मी एक ट्रक पुस्तक पाठ केले. मी त्या दिवशी बोललो तुमच्या इथं नागापूरला. इंजिनियर साहेब, एक जण म्हणला मी एक ट्रक पुस्तक पाठ केले, एक ट्रक पुस्तक वैजनाथ बुवा. त्याला म्हणलं तुझ्याजवळ एखाद्या पुस्तकाचा असा अभ्यास आहे का ढग घालून पाऊस पाडताय तू? नाही म्हणले, आपल्याकडं तसं पुस्तकच नाही पाऊस पाडायचं. मग सोंबळ्या हे जितके पुस्तकं वाचिलेस का तू पाप्याची माय जगवायसाठी वाचिलेस? विश्वाच्या कल्याणाकरता तुझ्याकडे पुस्तक आहे का? काल जो आकाश हालून ज्यानं पाऊस पाडला आणि या प्रांतातला maharashtra तला प्रत्येक न जीव न जीव मुंगीपासून झाडापर्यंत तृप्त केला, ही ज्याच्यात ताकद आहे त्याला जगाचा बाप म्हणतात.
पोषितो जगासी एकला तो, पोषितो जगासी एकला तो, पोषितो जगासी एकला तो, पोषितो जगासी एकला तो. कारणाथ विसी कृपाळू देवासी, पोषितो जगासी एकला तो, पोषितो जगासी एकला तो. कारणाथ विसी कृपाळू देवासी, पोषितो जगासी एकला तो, पोषितो जगासी एकला तो.
विश्वाला तृप्त करण्याची ताकद आहे. उष्ण काळ माशी
फुटती तरुवर उष्ण काळ, फुटती तरुवर उष्ण उष्ण काळ, तरुवर
वा फुटती तरुवर उष्ण काळ मासी,
जीवन जीवन तयासी कोण घाली.
डोंगरावर झाड आहेत. दपखल भागात काळीच्या रानात लावलेल्या केळीला पाणी बंद झालं की अंग टाकून देतात. आणि डोंगरावरली झाड लहरत्या उन्हात बसणाऱ्याला सावली देतात. कोण पाणी पाजतंय त्यांना? तो मालक आहे.
पाषाणाचे पोटी बैसला दर दूर, पाषाणाचे पोटी बैसला दर दूर, तया मुखी चारा कोण घाली, कोण घाली, तया मुखी चारा कोण घाली.
पाषाणाचे पोटी बैसला दरदूर, पाषाणाचे पोटी बैसला दरदूर, तया मुखी चारा कोण घाली.